अरे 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 अरे, काय बाबा, गावचं काहीच विकास झालाय, नुसतं कुकडी बघितलं तिकडे घाणच आहे बघ.
होय. बघा, नुसतं घाण झालंय.
छी, काय कामाचं नाव बाबा हे.
नमस्कार हो गावकरी, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
या हो पीएस साहेब, खाली या. काय चला म्हणला, असं का फिरला इकडे तिकडे?
काय नाही, हिंडला त्या बघत इकडेच रोड. नमस्कार.
या वर्षी बी आम्ही ऐकल्या, थोडं लक्ष राहू द्या आमच्याकडे.
काय हो सरपंच साहेब, काय लक्ष ठेवाव? काय तुम्ही विकास केला? गावचं सगळं संडास खाऊन गेल्या.
काय बोलाली तुमची बायको हे? कधी कोणाचा संडास खालो म्हणून मी काय बी बोलायचं राहते का तसलं?
हा, बरोबर आहे तिचं. तिने म्हणलाय ते संडास बाथरूम खाऊन गेल्या म्हणलाली. काय आहे, नुसतं रोडनं घाणच घाण आहे आणि म्हणलाय तुम्ही विकास केल्या म्हण. काय विकास केल्या? काय बी निवडून देणं आहे ना आमदा.
आई, का हो पीएस साहेब, ह्याची सोय केली नाही का मग तुम्ही?
हो सरपंच साहेब, विसरलो की ते.
आता करून टाका, जाऊ द्या, सोय करा त्याची.
एवढ्यानं काय होत आले?
हा.
काय तर पाहिजे जरा तोंडी लावायला.
जाऊन द्या, देऊन टाका. आता खुश आहो की?
हा, खुश आहो सरपंच साहेब.
मला निवडून द्या.